नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. कमलाकर जाधव यांनी दिला तरुण बेरोजगारांना रोजगार. शहापूर तालुक्यातील मौजे भातसई येथील रहिवासी, हल्ली मुक्काम वासिंद तथा माजी जिल्हा परिषद सदस्य कमलाकर जाधव यांनी एक स्तुत्य उपक्रम राबविला असून या छोटेखानी उपक्रमाच्या माध्यमातून शहापूर तालुक्यातील आठ युवकांना रोजगार मिळाला आहे. कमलाकर जाधव यांच्या माध्यमातून भारत गिअर या कंपनीत डिप्लोमा झालेल्या तरुणांसाठी रोजगाराची संधी उपलब्ध असल्याची माहिती सोशल मीडियावर टाकण्यात आली होती. या सुवर्ण संधीचा फायदा घेत आपल्या शहापूर तालुक्यातील पंधरा तरुण यात सहभागी झाले होते. दिनांक सहा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता हॉटेल धिंगरा येथे घेतलेल्या मुलाखतीत पंधरापैकी आठ तरुण या मुलाखतीत उत्तीर्ण झाले व त्यांना भारत गिअर कंपनीकडून अपॉइंटमेंट लेटर देण्यात आले. यावेळी जाधव यांनी निवड झालेल्या तरुणांना पुढील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या व सांगितले, असे उपक्रम यापुढे देखील राबवण्याचा आमचा मानस आहे. बेरोजगार तरुणांसाठी कमलाकर जाधव यांनी हा उपक्रम राबविल्याने भारत गिअर सारख्या चांगल्या कंपनीत नोकरी मिळाल्याने तरुणांकडून व पालकांकडून कमलाकर जाधव यांचे आभार मानले जात आहेत. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.